श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयानं आझादी का अमृत महोत्सव उपक्रमाअंतर्गत Maharashtra तील रेल्वेच्या विकासासाठी भरीव आर्थिक तरतूद जाहीर करून राज्यातल्या रेल्वेच्या विकासाचा वेग वाढवला आहे. राज्यातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी उत्तम पायाभूत सुविधा, उत्तम तंत्रज्ञान, उत्तम गाड्या आणि नवे मार्ग सुरू करण्याच्या दृष्टीनं भारतीय रेल्वेनं काल MUMBAI त झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात MAHARASHTRA राज्याच्या रेल्वेच्या वेगवान विकासाबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, उत्तम पायाभूत सुविधा, उत्तम तंत्रज्ञान, उत्तम रेल्वे गाड्या या विषयावर काल MUMBAI त आयोजित पत्रकार परिषदेत Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रेल्वेमंत्री तसंच माहिती प्रसारण आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी संयुक्तपणे घेतलेल्या पत्रकार परिषदेत Maharashtra च्या रेल्वे पायाभूत सुविधांच्या प्रगतीवर प्रकाश टाकला. रेल्वेचं आधुनिकीकरण, प्रवाशांसाठी प्रवासाचा सुखद अनुभव आणि रेल्वेचं विस्तारित जाळं या गोष्टींवर भर देऊन विविध प्रकल्पांची घोषणा यावेळी करण्यात आली. विदर्भ आणि मराठवाडा यांना जोडणाऱ्या सुमारे 4819 कोटी रुपये गुंतवणुकीच्या 240 किलोमीटर लांबीच्या गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाची मोठी घोषणा रेल्वेमंत्र्यांनी केली. या प्रकल्पामुळे वाहतूक कोंडी कमी होऊन प्रवासी आणि मालवाहतूक जलद गतीनं होऊ शकेल. या प्रकल्पामुळे आंध्र प्रदेश आणि छत्तीसगडसोबतचा Maharashtra चा रेल्वे संपर्क सुधारणार असून प्रादेशिक व्यापारात वाढ होणार आहे. या प्रकल्पात 29 रेल्वे स्थानकांचं आधुनिकीकरण, 36 मोठे पूल, 338 लहान पूल आणि 67 अंडरब्रिज म्हणजेच पुलाखालील रस्त्यांचा समावेश आहे. या दुपदरीकरणामुळे उत्तर आणि दक्षिण भारतामधील संपर्क आणि दळणवळणामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होईल आणि प्रदेशातील आकांक्षित जिल्ह्यांचा विकास वेगानं होणार आहे. MUMBAI उपनगरीय रेल्वे वाहतुकीसाठीही 17,000 कोटी रुपये देण्यात आले आहेत. याशिवाय पुणे, संभाजीनगर, नागपूरकरताही भरीव तरतूद रेल्वेनं केली आहे. रेल्वेच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्प आणि योजनांबद्दल केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं.
माननीय प्रधानमंत्री जी ने हाल ही में हुई अभी कैबिनेट मीटिंग के दौरान गोंदिया से बल्लारशाह की डबलिंग का 240 किलोमीटर का ये प्रोजेक्ट सैंक्शन किया है 4,819 करोड़ रुपीस से। गोंदिया से बल्लारशाह की डबलिंग से कंप्लीट नॉर्थ से साउथ का मूवमेंट के लिए एक अलग बड़ा कॉरिडोर मिलता है। साथ ही साथ हमारे जो एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट्स हैं और विशेषकर विदर्भा और मराठवाड़ा के कनेक्टिविटी का इस प्रोजेक्ट से बहुत बड़ा एक इम्पैक्ट पड़ता है. ये प्रोजेक्ट का अलाइनमेंट आपके सामने स्क्रीन पर है. आप देखेंगे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के इस ऐतिहासिक थर्ड टर्म में MAHARASHTRA के लिए एक के बाद एक रेलवे के प्रोजेक्ट सैंक्शन हुए हैं. सबसे पहले जैसे अजंता केव्स को कनेक्ट करने वाली जालना जलगांव 7,106 करोड़ रुपए के सैंक्शन प्रोजेक्ट कॉस्ट से सैंक्शन हुई. फिर मनमाड इंदौर, जिसका सिग्निफिकेंट पार्ट MAHARASHTRA में है, वो 18,000 करोड़ रुपए के सैंक्शन से कैबिनेट में अप्रूव हुआ था. फिर मनमाड से जलगांव फोर्थ लाइन 2,700 करोड़ रुपए के कॉस्ट पे सैंक्शन हुआ था. भुसावल खंडवा थर्ड और फोर्थ लाइन भी सैंक्शन हुई 3,500 करोड़ से. और अब गोंदिया बल्लारशाह डबलिंग 4,800 करोड़ से. ओवरऑल MAHARASHTRA से जुड़े हुए प्रोजेक्ट्स, जिसमें मैं बुलेट ट्रेन और फ्रेट कॉरिडोर दोनों को जोड़ रहा हूं, बुलेट ट्रेन, फ्रेट कॉरिडोर और स्टेशंस का रीडेवलपमेंट सब मिला के MAHARASHTRA में रेलवे का इन्वेस्टमेंट अब 1,73,000 करोड़ रुपीस हो गया है. 1,73,804 करोड़ रुपीस के प्रोजेक्ट्स MAHARASHTRA से जुड़े हुए प्रोजेक्ट्स हैं. और इसको इतने बड़े सैंक्शंस को करने के लिए हर साल फंड्स बड़ी मात्रा में चाहिएंगे, इसीलिए अगर आपने नोटिस किया है, इस साल का जो बजट है उस बजट में MAHARASHTRA के लिए 23,778 करोड़ रुपीस का एलोकेशन किया है, जो बहुत अच्छा अपने कंप्लीट MAHARASHTRA को रेलवे नेटवर्क को ट्रांसफॉर्म करने वाला है. MUMBAI के बहुत सारे प्रोजेक्ट्स भी बहुत तेजी से चल रहे हैं. CSMT Kurla 5th 6th line, Mumbai Central Borivali 6th line, harbour line को गोरेगांव से बोरीवली एक्सटेंशन करना, बोरीवली विरार 5th 6th line, Vihar से डहाणू रोड थर्ड और fourth line, Panvel Karjat suburban corridor, Airoli Kalwa elevated suburban corridor link, Kalyan Asangaon fourth line, ये सारा डेटा आपके साथ शेयर करेंगे. Kalyan Badlapur third fourth line, Kalyan Kasara third line, Naigaon Juichandra double chord line, Nilje Kopar double chord line, ये सारे के सारे प्रोजेक्ट्स बहुत अच्छी प्रोग्रेस हो रही है. 17,000 करोड़ रुपीस के प्रोजेक्ट्स हैं, 17,000 करोड़ रुपीस के प्रोजेक्ट्स हैं केवल MUMBAI एरिया के लिए. इसी तरह से पुणे के लिए, संभाजीनगर के लिए, नागपुर के लिए, पूरे MAHARASHTRA के हर क्षेत्र के लिए कई सारे प्रोजेक्ट्स अभी चल रहे हैं. MUMBAI के लिए अभी रिसेंटली माननीय मुख्यमंत्री जी के साथ चर्चा हुई थी, उसके बाद में तय हुआ कि 238 नई एयर कंडीशन्ड गाड़ियों का मैन्युफैक्चरिंग भी जल्दी चालू हो जाएगा. अप्रूवल प्रोसेस से निकल रहा है, वो सारा सैंक्शन प्रोसेस में है अभी. तो that will be another major improvement in the City transportation. फिर माननीय मुख्यमंत्री जी का बहुत अच्छा एक इनिशिएटिव है MUMBAI वन कार्ड, जिसके बारे में आप बताएंगे, उसमें भी रेलवे जुड़ेगा। और ओवरऑल सारे प्रोजेक्ट्स MUMBAI की कैपेसिटी बढ़ाने में पहला माइलस्टोन अभी जल्दी अनदर 45 डेज में या ज्यादा से ज्यादा 60 दिनों में कंप्लीट होगा हड़पसर की कैपेसिटी बढ़ने से। तो ओवरऑल MAHARASHTRA में बहुत तेजी से रेलवे का नेटवर्क आगे बढ़ेगा।
श्रोतेहो, देशभरातल्या 1300 रेल्वे स्थानकांचा तर राज्यातल्या 132 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास केला जाणार आहे. याविषयी बोलताना रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले,
आप सब जानते हैं कि MAHARASHTRA में कुल मिला के 132 स्टेशंस का रीडेवलपमेंट हो रहा है और पूरे भारत में 1300 स्टेशंस का रीडेवलपमेंट हो रहा है। ये विश्व में, पूरी दुनिया में इससे बड़ा स्टेशन रीडेवलपमेंट प्रोग्राम और कहीं नहीं हुआ है। ये सबसे बड़ा स्टेशन रीडेवलपमेंट प्रोग्राम है और करीब करीब सभी जगह स्टेशन का रिकंस्ट्रक्शन हो रहा है, नया बन रहा है। और चालू स्टेशन जब ट्रैफिक चलता है उसमें करना बहुत डिफिकल्ट होता है। कई देशों में इस तरह के प्रोग्राम जब एक स्टेशन का प्रोग्राम लेते हैं तो 10 साल का, 12 साल का, कहीं कहीं 15 साल का प्रोग्राम बनाते हैं। ये प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का नेतृत्व है जिसमें तेजी से काम बढ़ रहा है।
श्रोतेहो, छत्रपती शिवाजी महाराज आणि गौरवशाली मराठा साम्राज्याचा इतिहास जवळून पाहता आणि अनुभवता यावा म्हणून येत्या जुलै महिन्यापासून विशेष रेल्वे परिक्रमा सुविधेची घोषणाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केली. ही रेल्वे परिक्रमा दिल्लीहून सुरू होऊन पुणे, रायगड, शिर्डी, नाशिक, छत्रपती संभाजीनगर सारख्या महत्त्वाच्या वारसा, सांस्कृतिक आणि तीर्थस्थळांना भेट देईल. MUMBAI सह राज्यात होणाऱ्या रेल्वेच्या विविध पायाभूत सुविधांमधील विकास आणि विस्तारीकरण योजनांबद्दल MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. मुख्यमंत्री म्हणाले,
गोंदिया बल्लारशाह रेल्वे लाईनचं दुहेरीकरण ज्याकरता 4819 कोटी रुपये हे केंद्र सरकारने या ठिकाणी दिलेले आहेत आणि यामुळे निश्चितपणे जो विदर्भाचा भाग आहे त्याला एक मोठा फायदा होणार आहे आणि विशेषतः छत्तीसगड आणि तेलंगणाशी जो व्यापार आहे, व्यवहार आहे, हा विदर्भाचा वाढण्याच्या दृष्टीनं ही एक अत्यंत महत्त्वाची लाईन आहे. कारण आपल्याला माहिती आहे की गोंदिया अशा ठिकाणी आहे की जिथनं मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या दोघांची बॉर्डर आहे आणि पलीकडे बल्लारशापासनं तेलंगणा आणि तिकडे आंध्र प्रदेश आपल्याला मिळतो. त्यामुळे अतिशय स्ट्रॅटेजिक अशा प्रकारची ही जी लाईन आहे ती या ठिकाणी खरं म्हणजे आज मंजूर झाली. त्याबद्दल मी मनापासून आभार माननीय मंत्री महोदयांचे मानतो. सर, त्यांनी सांगितलं की जवळपास 1,73,000 कोटी रुपये केंद्र सरकार रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये MAHARASHTRA मध्ये खर्च करते आणि विशेषतः 132 स्टेशन्स MAHARASHTRA तले केंद्र सरकारने रेल्वे मिनिस्ट्रीने रिडेव्हलपमेंट करता घेतलेले आहेत, ज्यामध्ये आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस देखील आहे आणि MAHARASHTRA तले जवळजवळ सगळे महत्वाचे स्टेशन्स याचं वर्ल्ड क्लास स्टेशन्समध्ये ट्रान्सफॉर्मेशन हे रेल्वे विभागाच्या माध्यमातून होत आहे. यावर्षी देखील जवळपास 24,000 कोटी रुपये, 23,700 कोटी रुपये हे रेल्वे बजेटमध्ये आपल्याला मिळालेले आहेत. आपण जर बघितलं तर युपीएच्या 10 वर्षात 10,000 कोटी रुपये देखील एकत्रितपणे 10 वर्षात मिळालेले नाहीत आणि दरवर्षी 23,000 25,000 कोटी रुपये हे आपल्याला माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये MAHARASHTRA मध्ये अपग्रेडेशन करता या ठिकाणी मिळत आहेत. नवीन रेल्वे लाईन्स देखील सुरू होत आहेत आणि यासोबत एक अजून खूप आनंदाची गोष्ट आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून आता लवकरच छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हे देखील या ठिकाणी सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची आयकॉनिक रेल्वे 10 दिवसाचा टूर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही विविध महत्वाचे किल्ले आहेत किंवा जागा आहेत आणि अर्थातच त्याच्याशी संबंधित इतर जे काही आपले सांस्कृतिक स्थळ आहेत याचीही सुरुवात ही रेल्वे विभाग त्या ठिकाणी करतो आहे. ही पण मला असं वाटतं की अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मी माननीय रेल्वे मंत्र्यांचं अतिशय मनापासनं या ठिकाणी आभार मानतो. आजच MUMBAI च्या MUMBAI वन कार्डाच्या बद्दल अंतिम निर्णय झालेला आहे. त्याच्यामध्ये मागच्याच बैठकीमध्ये माननीय रेल्वे मंत्र्यांनी रेल्वेला ऑनबोर्डिंग करण्याचे आदेश दिले होते. त्याचा आज रिव्ह्यू माननीय रेल्वे मंत्र्यांनी घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की याचं संपूर्ण आर्किटेक्चर हे पुढच्या एक महिन्यामध्ये आम्ही तयार करून घेऊ आणि त्यानंतर आम्ही MUMBAI वन हे कार्ड लॉन्च करू, ज्याच्यामुळे एका कार्डवर म्हणजे एका तिकिटावर MUMBAI ची सबर्बन रेल्वे, MUMBAI ची मेट्रो, MUMBAI ची मोनो, MUMBAI चे बस आणि MUMBAI सोबत MMR रिजनलाही त्याच्यात इंटिग्रेट आम्ही करतोय. त्यामुळे MMR region मधला जेवढा पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे हा एका तिकिटावर, एका कार्डवर लोकांना त्याच्यात ट्रॅव्हल करता येईल आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाची भूमिका ही रेल्वे विभागाची होती. मी माननीय रेल्वे मंत्र्यांचे आभार मानतो की त्यांनी त्याला सगळ्या प्रकारच्या मान्यता आम्हाला दिलेल्या आहेत. त्यामुळे पुढच्या एक महिन्यात त्याचं आर्किटेक्चर आम्ही पूर्ण करू.
श्रोते हो, राज्यामध्ये होणारा हा रेल्वेचा विस्तार आणि पायाभूत सुविधांचा विकास यामुळे सध्याच्या मार्गांवरील गर्दी कमी होईल, सेवा वारंवारता सुधारेल आणि प्रवाशांच्या वाढत्या मागणीची पूर्तता होणार आहे. रेल्वे गाड्या अधिक सुरक्षित आणि कार्यक्षमतेनं धावू शकतील. MUMBai अहमदाबाद बुलेट ट्रेन, समर्पित मालवाहतूक कॉरिडॉर आणि मोठ्या प्रमाणात स्थानक पुनर्विकास अशा कामांमुळे रेल्वेचे विविध महत्वाकांक्षी उपक्रम हे MAHARASHTRAतल्या रेल्वे वाहतुकीत क्रांती घडवून आणणार हे नक्की.
श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन संदेश नाईक.